मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जम्मू काश्मीरच्या अतिशय शांत आणि रम्य अशा पहलगाममध्ये मंगळवारी 22 एप्रिल 2025ला भीषण असा दहशतवादी हल्ला झाला. दहशतवाद्यांनी निष्पाप पर्यटकांना त्यांचा धर्म विचारत वेचून मारलं, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. अनेक राज्यातील तब्बल 26 लोकांनी या हल्ल्यामध्ये आपले प्राण गमावलेत, ज्यामध्ये महाराष्ट्रातील 6 जणांचा सुद्धा समावेश असल्याचं कळतंय. दरम्यान दहशतवादी हल्ल्याच्या वेळी स्थानिक नागरिक syed adil hussain shah यांनी दहशतवाद्यांना लढा देण्याचा प्रयत्न केला, अशीही माहिती समोर येते. या हल्ल्यामध्ये syed adil hussain shah याचाही मृत्यू झालाय, मात्र त्याने केलेल्या या धाडसाचं सर्वत्र कौतुक होतंय. सय्यदच्या आईने आपल्या लेकाच्या मृत्यूनंतर आक्रोश केलाय, मात्र लेकाने केलेल्या प्रयत्नाचं त्यांनीही कौतुक केलंय. पहलगामच्या बेस कॅम्पवरून पर्यटकांना घोड्यावरून बैसरण पर्वतरांगांमधील पॉइंट दाखवण्याचं काम सय्यद करतो. जेव्हा दहशतवाद्यांनी हल्ला केला तेव्हा पर्यटकांना वाचवण्यासाठी तो थेट दहशतवाद्यांशी भिडला, मात्र या हल्ल्यात त्याला सुद्धा जीव गमवावा लागला असं कळतंय. आदिल हुसेनच्या मृत्यूमुळे त्याच्या कुटुंबियांना साहजिकच मोठा धक्का बसलाय. पर्यटकांना घोड्यावरून नेण्याचं काम करणारा आदिल हा त्याच्या घरातील एकमेव कमावता व्यक्ती होता, अशीही माहिती त्याच्या कुटुंबांनी दिली आहे. आदिलचे वडील सय्यद हैदर शहा यांनी एएनआयशी बोलताना सांगितलं की माझा मुलगा मंगळवारी पर्यटकांना घेऊन वर गेला होता. दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास हल्ला झाल्याची माहिती आम्हाला मिळाली. त्यावेळी आम्ही तातडीनं मुलाला फोन लावला तर त्याचा फोनही स्विच ऑफ येत होता. त्यानंतर 4 वाजून 40 मिनिटांनी त्याचा फोन सुरू झाला, मात्र समोरून कुणीही उत्तर देत नव्हतं. आम्ही पोलीस ठाण्यात गेलो, माहिती घेतली आणि त्यावेळेला तो जखमी झाल्याचं आम्हाला कळलं. दरम्यान मृत आदिलच्या आईनं सुद्धा रडत रडत आपली व्यथा मांडली आहे. त्या म्हणाल्या की तो आमचा एकुलता एक आधार होता. घोडे भाड्याने देऊन तो कुटुंबासाठी पैसे कमवत होता. आता आमच्या उदरनिर्वाहाचं काय, त्याच्याशिवाय आमच्या भविष्याचं काय, याची कल्पनाही आम्हाला करवत नाही. दरम्यान आदिलच्या काकांनी सांगितलं की तो घरातील सर्वात मोठा मुलगा होता. त्याची पत्नी आणि मुलं आता उघड्यावर पडली आहेत. त्यांनी सर्व काही गमावलंय. आमची सरकारला विनंती आहे की त्यांनी लगेचच आदिलच्या परिवाराला मदत आणि सुरक्षा पुरवावी. syed adil hussain shah याच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी जम्मू आणि काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला आणि इतर मंत्री व अधिकारी सुद्धा उपस्थित होते. पहलगामवासियांनी आदिलला त्याच्या धाडसाला सलाम करत एक शेवटचा निरोप दिलाय. दरम्यान या हल्ल्यातून बचावलेल्या पर्यटकांनी पोलिसांना हल्ल्याच्या घटनाक्रमाबद्दल माहिती दिली आहे. पर्यटकांनी असं सांगितलं की बैसरण येथील गवताळ कुरणाच्या परिसरात 4 माणसं लष्कराच्या वेशात आली होती. बाजूच्या घनदाट जंगलातून ते बाहेर आले. त्यांनी आल्यावर आमची नावं विचारली. आम्हाला वाटलं ते सुरक्षा रक्षक आहेत, पण अचानक त्यांनी गोळीबार सुरू केला. त्यांनी पुरुषांना प्रामुख्याने लक्ष्य केलं व महिलांना सोडून दिलं. मात्र ज्या महिलांना त्यांनी सोडून दिलं त्यांना मोदींना जाऊन सांगा आम्ही काय काय केलं असा इशारा सुद्धा केला होता. काही पुरुषांना तर त्यांनी अगदी जवळून गोळ्या घातल्या असं एका महिला पर्यटकाने सांगितल्याचं तपास अधिकाऱ्यांनी नमूद केलंय. दरम्यान जम्मू काश्मीर पोलीस, गुप्तचर यंत्रणा आणि संरक्षण दलाचे जवान सध्या या दहशतवाद्यांच्या मागावर आहेत. हा हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांचे फोटो आणि रेखाचित्र आता सुरक्षा यंत्रणांनी जारी केलेत. यापैकी तिघांची ओळख पटली असून आसिफ फौजी, सुलेमान शहा व अबू तल्हा अशा नावांचे दहशतवादी ओळखण्यात आले आहेत. या कटामागील मुख्य सूत्रधाराची माहिती सुद्धा आता सूत्रांच्या हवाल्याने समोर आली आहे. मात्र याबाबत संरक्षण दलातील कोणत्याही अधिकाऱ्याने अद्यापही पुष्टी केलेली नाही. या प्रकरणामधील पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी loksatta.com या साईटला आणि loksattaच्या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.